हाय सगळ्यांना, कसे आहात सगळेजण? तर मी house wife janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज सकाळी जस्ट मी उठलेले आहे बघा. आत्ता अंथरूण बघू शकता तुम्ही. आणि स्वरा चुकलीचा खेळ उठल्या उठल्या इथं चालू झाला. तर आज संडे असल्यामुळं काय लवकर उठलेच नाही मी सगळ्यांप्रमाणेच. आज इतके काय घाई नसते कारण आज संडे आहे, तर आज सगळं लेटनंच होतं. तर अजून ह्यांनी गेलेत दुकानात, अजून काय आले नाहीत. येताना मटण घेऊन येतील, तोपर्यंत मग मी हे सगळं आवरते. आता स्वरा चकुलीला ब्रश करायला पाठवते आणि मी पण आंघोळ करून घेते. आधी हे सगळं आवरते पाठीमागचं, तोपर्यंत ह्यांनी येतील आता.
छकुली, छकुली,
तर झाली बघा माझी आंघोळ ही, आणि ह्यांनी पण आले ती मटण घेऊन आता.
छकुली,
हे बघा मटण आणलंय सगळं, चिकन आणलंय. तर हे चिकन आणलंय बघा,
हळदीची पुडी कुठे ठेवली?
डब्यात आहे.
बरं काढेल लेग पीस. मीठ.
हळद मीठ टाकून मी त्याला मिक्स केलं का.
हम्म.
आता ते शिजायला टाकायला ना.
हम्म.
तर आज ह्यांची रेसिपी झणझणीत गावरान रस्सा. आपल्याला बघा मार्केट काय आहे ते दाखवते तुम्हाला मी. तर हे लिंबू आणलेली बघा, हे लिंबू, पुदिना, हे कोथिंबीर. तर चिकनच्या रस्स्यामध्ये बघा आता काय काय हिरवं वाटण करून घालणार आहे आणि त्यात काय जास्त आम्ही ॲड करत बसत नाही. गावरान पद्धतीनेच आम्ही गावाकडे कसं बनवतोय ना तसं बघा. त्यातमध्ये आता कोथिंबीर घेतली, लसूण आणि खोबरं. तर ही कोथिंबीर, जिरं, लसूण आणि खोबरं आहे बघा. आणि ह्यामध्येच पुदिना पण थोडा ॲड केलेला. मग हे वाटण करायचं आहे आणि ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं नाही काय आम्ही ॲड करत. चिकनचा रस्सा याची रेसिपी मी शेअर करणार होते तुमच्याबरोबर, पण काय नाही जमलं. आधीच बनवलं चिकनचा रस्सा, कालवण पण आधीच बनवलं आणि चिकनचं सुक्कं पण आधीच बनवलं, कारण की ह्यांनी चकुलीला घेऊन गेले बाहेर आधार कार्ड काढण्यासाठी आणि इथलंच म्हणले कर्नाटकातलंच काढूया म्हणले. असं काय नसतंय की आपण कर्नाटकातलं पण काढू शकतो आणि आपल्या महाराष्ट्रातलं पण काढू शकतो. मग तिचं काय नव्हतंच आत्ता, दोनदा आम्ही गावाकडं काढलेलं तिचं आधार कार्ड, पण अजून काय आलेलं नाही. त्यामुळं मग ह्यांनी म्हटले की इथंच तिचं आधार कार्ड काढूया कर्नाटकातलं तिथलंच, तसं काय होत नाही. मग आता त्यांनी घेऊन गेले ती चकोलीला आधार कार्ड काढायला. आणि इथं चिकनचं कालवण बघा बनवून रेडी आहे, अगदी गावरान असं झणझणीत. तुम्हाला दाखवते बघा कट हा किती छान आलेला आहे बघा, कसलं दिसतंय, अगदी तोंडाला पाणी सुटेल बघा, दाखवते तुम्हाला मी. तर हे बघा झणझणीत असं कसं वाट कसं दिसतंय बघा दिसताना, किती छान लागेल भाकरी बाजरीची आणि हा चिकनचा रस्सा झणझणीत असं गावरान चिकनचा रस्सा कसला दिसतंय बघा, मस्त असं कट आलाय वरनं, किती छान असं बघू शकता तुम्ही, कसलं मस्त बघा गावरान चिकनचा रस्सा झणझणीत. कोणाकोणाला आवडतं चिकनचा रस्सा नक्की मला कमेंट करून सांगा.
तर मी आता भाकरी बनवून घेते पटकन, कारण की छकुली पण सकाळपासून काय खाल्लं नाही, तिनं अशीच गेली ती आधार कार्ड काढण्यासाठी. आणि स्वराची आत्ता आंघोळ झाली, त्या आवरायला लागल्या. तर तोपर्यंत मी पटकन भाकरी काढ आणि भात पण आवरून घेते, म्हणजे आले की पटकन जेवायला बसायला. तर चला मग आता मी भाकरी करून घेते. चिकनचं सुक्कं मी मगाशी दाखवलं नव्हतं, विसरले होते बघा. तर इथं आहे बघा चिकनचं सुक्कं. तर हे बघू शकता तुम्ही चिकनचं सुक्कं मस्त असं कट आलाय बघा, छान असा लेग पीस पण दिसत असेल तुम्हाला. तर मी हे जी रेसिपी आहे ती नेक्स्ट टाइमला तुमच्याबरोबर शेअर करीन. आता आधीच बनवलेलं होतं त्यामुळे नुसतं तुम्हाला बनवलेलंच दाखवते मी. तर कसं वाटते बघा, ही ग्रेव्ही ही जास्त जरा ठेवलेली आहे, कारण की एकदम सुकं सुकं खायला चांगलं वाटत नाही त्यामुळं. ही बघा माझ्या भाकऱ्या पण करून झाल्या बघा, आता भाकऱ्या करून घेतल्या. ही खाली चपात्या येत्या, भाकरी पण झाली त्या भाती. आणि आले त्यांनी आता, छकुली पण आली बघा.
टोपी आणली, टोपी. A B C.
तर चला मग आता जेवण करून घेतो आम्ही.
O cycle.
घाम आलाय सगळा. कुठे गेली छकुली?
अ शिट्टा शिट्टा पोट पोट अडक अडका पोट टाटा चांगलं साखर नाही.
रडत होती का तू? नव्हती रडत? तर जेवायलाच बसलं बघा लगेच आम्ही. जेवण झाल्या झाल्या माझं जेवण केलं. स्वरा पण छकुली पण आली लगेच. आधार कार्ड काढायला गेलेली ती. म्हणलं सकाळी पण लवकर काय खाल्लं नव्हतं, भुका लागल्या असतील त्यामुळं मग जेवणच बाहेर घेतलं. आणि चेहरा पण माझा कसं तरी झालेला बघा, कारण ते लगेच बाहेर आल्या मग घामन हे आलेला. आणि ह्यांनी पण जेवायला बसलेले, कारण यांना पण भूक लागलेली भरपूर. मी पण वाढून घेत होते. तर हे बघा मी चिकनचं सुकंच घेतलेलं, चिकन सुकं खायला. आणि इथं ठेवलेलं पुढं चिकनचं सुकं, चिकनचा रस्सा, भाकरी. आणि स्वरा छकुलीला तर मी भाकरी कुस्करूनच दिलती कालवणमध्ये.
हा मी
तर हे होतं बघा माझं आज संडेचं सकाळपासूनचं रुटीन. सगळं जेवण हे झालं आणि झोप पण काढून उठले मी. आणि हे सगळं क्लीन करून ठेवलेलं बघा मी, गॅस भांडी पण घासलेली सगळी, हे सगळं किचन ओटा आवरलेला आणि मग झोपायलाच गेलेले. मग आता जस्ट झोपून उठले बघा मी. आणि छकुली इथं आहे. छकुली काय म्हणते? हम्म?
नाही.
काय नाही.
चाललं बघ.
स्वरा तोंड धुवून आले, स्वरा पावडर ही लावायला लागली स्वरा. आणि आमचे हिने गेले बाहेर. तर हे होतं बघा माझं आज संडेचं रुटीन. आता झोपून उठल्यानंतरच मी चला मग व्हिडिओ माझा हा संडेचा तुम्हाला कसा वाटतो आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले त्यांनी व्हिडिओ व्हिडिओला एक लाईक करा आणि सपोर्ट करा चॅनलला माझ्या. तर चला मग भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.